गीता आजच्या आधुनिक जगासाठी कालातीत ज्ञान उलगडताना. Unlocking Timeless Wisdom for a Modern World. गीतेचा पुन्हा शोध घेण्याचे कारण नेहमीच्या पलीकडे. Rationale for Rediscovering the Gita Beyond the Usual. नमस्कार मित्रांनो, मी एक आपल्यासारखाच जीवनयात्री. नाव Shrikant Soman. भगवद्गीतेवरील माझे विचार आपल्यासोबत शेअर करत आहे. हे विचार मुख्यतः श्री औरोबिंद यांच्या गीतेवरील निबंध Essays on the Gita यावर आधारित आहेत. आजच्या वेगवान आधुनिक जगात आपण अकल्पनीय वैज्ञानिक प्रगती आणि सुखसोयींनी वेढलेले आहोत. तरीही आपल्याला अनेकदा सततच्या तणावांनी आणि कुठेतरी अपूर्णतेच्या भावनेनं ग्रासलेलं दिसतं. आपण माहिती आणि नवनवीन साधनांनी भरून गेलो आहोत, पण खरं समाधान देणारं ज्ञान मात्र अजूनही हाती लागत नाही. या गुंतागुंतीत भगवद्गीता एका कालातीत दीपस्तंभासारखी चमकते. ती आपल्याला सखोल वैश्विक सत्य देते, जी आजच्या आव्हानांवर अगदी चपखल लागू पडतात. जगात वेगवेगळ्या भाषांमध्ये गीतेवर आधीच हजारो अन्वयार्थ लिहिलेले आहेत. मग या एवढ्या मोठ्या ढिगाऱ्यात आणखी काही लिहिण्याची गरज काय? कारण आम्हाला वाटतं की गीतेची खरी शिकवण अजूनही बहुतेकदा धार्मिक, आध्यात्मिक किंवा भक्तिमय अन्वयार्थांमध्येच कुठेतरी हरवून जाते. आपण गीतेतील श्लोक अगदी सहजपणे वापरतो, पण त्यातील खरा, प्रत्यक्ष आचरणात आणता येण्याजोगा अर्थ मात्र अनेकदा दुर्लक्षित राहतो. नेमक्या याच कारणामुळे ती खरी शिकवण पुन्हा शोधण्याचा आणि तुमच्यासमोर मांडण्याचा आम्ही हा छोटासा प्रयत्न करत आहोत. आमचा दृष्टिकोन हा आहे की गीतेला चिकटलेले कोणतेही पारंपरिक धार्मिक किंवा भक्तिमय रंग काढून टाकावेत आणि केवळ व्यक्तिनिष्ठ मांडणीच्या आधारावर केलेल्या अन्वयार्थांच्या पलीकडे जावे. त्याऐवजी गीतेच्या श्लोकांमध्ये असलेला मूळ तर्कसंगतपणा, बुद्धीला पटणारापणा आणि वस्तुनिष्ठता, निरपेक्षता उलगडण्याचा आमचा प्रयत्न आहे. यातून आम्ही आत्मनियंत्रण, स्वतःवर ताबा आणि सुसंवादी एकत्रित जीवन जगण्यासाठी एक सुसंगत, व्यवस्थित मार्गदर्शन देत आहोत. सूक्ष्मता समजून घेणे, अर्थांच्या अनेक पैलूंना महत्त्व देणे आणि ते जाणणे, अर्थ लावण्याच्या विविध पद्धती स्वीकारल्याने आपण भगवद्गीतेशी अनेक पैलूंनी जोडले जातो, ज्यामुळे तिची समृद्धी आणि गुंतागुंत आपल्याला कळते.
अर्थांच्या अनेक पैलूंना महत्त्व देणे आणि त्यातील विविध बारकावे जाणणे यामुळे आपण इतिहास समजून घेतो, प्रतिकात्मक अर्थ लावतो आणि आजच्या काळाशी संबंधित कसे आहे हे पाहतो. हे सर्व एकत्र करून आपण ग्रंथातील अर्थांचा संपूर्ण अनुभव घेऊ शकतो. ही समग्र सर्वसमावेशक पद्धत आपल्याला भगवद्गीता केवळ बौद्धिक पातळीवर समजून घेण्यास मदत करत नाही, तर तिच्या शिकवणी आपल्या जीवनात उतरवण्यासही मदत करते, ज्यामुळे आपली वैयक्तिक वाढ होते आणि आध्यात्मिक जागृती होते.